अजित पवारांना मारण्यासाठी सुसाईड बॉम्बचा वापर केल्याचा धक्कादायक आरोप आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. ajitpawar ज्या विमानाने प्रवास करत होते त्या VSR कंपनीचे पायलट दोन वेळा बदलले गेले. ती कंपनी आधीच नादुरुस्त होती. वर्षभरापासून कंपनीवर बंदी होती आणि तेच विमान अजितदादांसाठी 28 तारखेला देण्यात आले. दुसरीकडे डिसेंबर 2025च्या महिन्यात VSR कंपनीने आपल्या विमान कंपनीच्या प्रत्येक पायलटचा 50 कोटी रुपयांचा विमा कंपनीने उतरवला होता. जर 50 कोटींचा विमा उतरवला गेला असेल आणि जो पायलट वेळेवर बदलला गेला असेल तर त्याने त्याला हिप्नोटाईज केलं होतं का? त्याला आमिष दाखवलं होतं का? अनेक ठिकाणी हिप्नोटाईज करून सुसाईड बॉम्बरचा वापर केला जातो. दरम्यान अजमल कसाब याला दहशतवादी हल्ल्यासाठी पाठवले होते. दुसरीकडे राजीव गांधी यांची हत्या झाली होती, त्यावेळी असा प्रयत्न केला गेला होता. पायलटला हिप्नोटाईज करून पाठवलं होतं का, हा मोठा प्रश्न आहे, कारण पायलटने मेडे कॉल दिलेला नाही. टेक ऑफ घेऊन काही वेळातच पुणे कव्हर करता आलं असतं, मात्र पायलटने ते केलं नाही. त्यामुळे आम्हाला मोठी शंका VSR कंपनीवर आहे. 50 कोटींचा विमा काढून त्यांनी पायलटला हे कृत्य करायला लावलं का, याचा सुद्धा तपास झाला पाहिजे, अशी मागणी आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. मंगळवारी दुपारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीची वेळ मागितल्याचं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे.
VSR कंपनीचं जे विमान होतं त्याच विमानामध्ये 28 जानेवारी 2026ला आदरणीय अजितदादांचा दुर्दैवी अपघात झाला. आम्हाला त्या अपघाताच्या बद्दल वेगवेगळ्या शंका आहेत. तो घातपात आहे का यावर आम्ही ठाम आहोत. त्याचे पुरावे तसे समोर आले पाहिजे. VSR कंपनीच्या संदर्भामध्ये एक माहिती अशी पण येते आहे की त्यांनी त्यांचे कंपनीत जितके पायलट आहेत त्या प्रत्येकाचा 50 कोटी रुपयाचा विमा डिसेंबर 2025मध्ये उतरवला होता आणि जानेवारी महिन्याच्या 28 तारखेला अशी दुर्घटना घडली. म्हणजे तो जो पायलट होता त्याला हिप्नोटाईज केलं गेलं होतं का? त्याची क्रियाशक्ती किंवा त्याची मानसिकता, जसं लिट्टेंनी राजीव गांधींची हत्या केली, सुसाईड बॉम्ब स्वतः तिथे बनला होता. अजमल कसाबनी 26/11चा हल्ला करताना त्याला हिप्नोटाईज करून पाठवण्यात आलं होतं. तसं या विमानाचा पायलट जो VSR कंपनीच्या विमानाचा पायलट आहे याला असं 50 कोटीच्या विम्याचं आमिष की तुम्ही, कारण स्फोट झालेत विमानामध्ये, स्फोट एकामागून एक झालेत, त्याच्यामुळे ह्या अँगलनी सुद्धा तपास झाला पाहिजे. CID चौकशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लावलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे. पण मी स्वतः मंगळवारी त्यांची अपॉइंटमेंट घेऊन, कारण त्या दिवशी उपमुख्यमंत्री पदाचा पदभार आदरणीय सुनेत्रा वहिनी स्वीकारणार असल्याचं कळतंय, त्यामुळे आम्ही मुंबईमध्ये आहोत आणि त्या दिवशी साधारणपणे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन VSR कंपनीच्या पायलटच्या विम्याच्या संदर्भात सुद्धा तपासणी झाली पाहिजे का त्या छोट्या स्ट्रीपवर विमान उतरवताना त्याला मेडे कॉल दिल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रतिसाद न देता तिथे विमान उतरवलं गेलं, त्यामुळे राज्याचे एक पुरोगामी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं, याचं पाप या VSR कंपनीचं आहे. त्यामुळे या कंपनीच्या पायलटची कंपनीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगानं मी ते ट्विट करतोय. मी मुख्यमंत्र्यांना पण भेटणार आणि शक्य झालं तर त्याच दिवशी त्यांना विशेष अधिवेशन बोलवण्याची, 2 दिवसीय विशेष अधिवेशन बोलवण्याची मी मागणी पण करणार.
Bureau report, SBN Marathi, Amravati.